Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
संत साई स्कूल येथे विविध प्रात्यक्षिक सादर करून गणित आणि विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. भोसरी येथील संत साई इंग्लिश मीडियम हायस्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांना विविध विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी, गणित विषयातील वैविध्यपूर्ण आकडेमोड सादर करण्याची संधी प्राप्त व्हावी म्हणून प्रत्येक वर्षी गणित आणि विज्ञान प्रदर्शन आयोजित केले जाते. याही वर्षी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर यांच्या मार्गदर्शनाखाली गणित आणि विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या हस्ते गंध पुष्प अर्पण करून प्रथम सरस्वती वंदन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. औपचारिकरित्या सर्व शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अध्यक्षांच्या हस्ते आजच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. सुंदर फुलांची सजावट आणि वैविध्यपूर्णरित्या रेखाटलेल्या रंगीबेरंगी रांगोळ्या सर्वांच्याच आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. अनेक विद्यार्थ्यांनी ऊर्जा, पाण्याचे स्रोत, पवन ऊर्जा, इलेक्ट्रिक कार, उपग्रह, चांद्रयान, न्यूटन आणि न्यूटनचे नियम या संदर्भातील वैविध्यपूर्ण असे विज्ञानाचे प्रयोग सादर केले. तसेच गणितातील विविध आकृत्या, नियम, भूमिती आकलन असणारे कल्पनाशक्तीवर आधारित असलेले प्रयोग विद्यार्थ्यांनी अतिशय प्रगल्भरित्या सादर केले. सर्वच विद्यार्थी अतिशय अप्रतिमरित्या आपल्या सादरीकरण विषयी कुतूहलाने माहिती देत होते. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. शिक्षक आणि पालकांनी विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. भविष्यातील गणिती आणि शास्त्रज्ञ जणू विद्यार्थ्यांच्या वेशात दिसून येत होते असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. शाळेतील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना विविध विषयातील तज्ज्ञ शिक्षकांनी अनमोल असे मार्गदर्शनही केले होते. अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन अतिशय अप्रतिमरित्या प्रात्यक्षिके सादर केले. संशोधनातून देश प्रगतीच्या वाटेवर चालणे अधिक सोपे होणार आहे. जगाच्या पाठीवर आपले दैनंदिन जीवन अधिकाधिक सुकर करण्यासाठी निरनिराळे शोध संशोधकांकडून लावले जातात. विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करून जनतेला, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतील अशा उपकरणांची निर्मिती करावी, असे आवाहनही यावेळी संस्थेचे अध्यक्ष ढवळेश्वर सरांनी केले. संस्था चालक, विद्यार्थी, शिक्षक, पालक संघाचे प्रतिनिधी आणि संस्थेचे गणित विज्ञान विषयाचे तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शाश्वत विकासासाठी नाविन्यपूर्ण असे गणित आणि विज्ञान उपक्रम या संकल्पनेवर आधारित हे प्रदर्शन भरविण्यात आले होते. न्यूटनच्या नियमांचा वापर करून तयार केलेल्या प्रकल्पाद्वारे अनोख्या पद्धतीने प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रकल्पांचे कौतुक करत त्यांनी संशोधन करण्याविषयी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. प्रत्येक मुलात संशोधक लपला असून त्याला जागे करणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले.
विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश सांगून त्यांनी विद्यार्थ्यांच्या व्यापक वैज्ञानिक दृष्टिकोनाचे कौतुक केले. मिशन चांद्रयानच्या यशस्वी प्रक्षेपणाच्या बद्दलही आठवणी ताज्या करण्यात आल्या. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संस्थेच्या संचालिका सुनीता ढवळेश्वर, उपमुख्याध्यापिका रुपाली खुल्लम, अपर्णा मानकर, लक्ष्मीमाता कुलकर्णी, मंजुषा वाळवेकर, रसिका शेळके, अर्चना पवार, गौरी शिंदे, सौ सुहासिनी बदोले, मालन लिगाडे, विठ्ठल पुंडे, माधुरी बोबडे, पालकवर्ग आणि शिक्षक पालक प्रतिनिधी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.